म्हणतो ना आपण. आणि आमच्या घरात छोटूसं बाळ येणार आहे. आम्हाला तर गर्ल हवी आहे, पण आता बघू जे गॉडचा प्लॅन असेल ते. पण we want girl and it's our first baby in our house.
खूप छान वाटतंय. एक्साइटमेंट आहे, नर्वसनेस पण आहे. छान वाटतंय.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
खूप आनंद होतोय. या क्षणाची तर वाट बघतो आपण.
क्लिनिकला केलं तेव्हा मला कळालं मी प्रेग्नंट आहे. मी पहिला फोन यांना लावला की असं असं आहे म्हणून.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका.
आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
नवखीचा हुल इवल पाऊल, नवखीचा हुल इवल पाऊल, रुजलेला अंकुर आता फुलणार ग कोणी येणार ग, फुलणार ग कोणी येणार ग.
ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू.
<laughs> पितळीचे पाणी तुला बियर आम्ही पिऊ, बेटा बियर आम्ही पिऊ.
हाय, मी बाळाची आत्या. अ, मला वाटतं बाळ कृष्णा येणार. मला ॲक्च्युली माझ्या भावाची कॉपी बघायची एक्झॅक्ट की कशी असणार आहे, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे.
बेटा बियर आम्ही पिऊ. <laughs>
इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ.
भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या.
मला म- मुलगी झाली तर खूप आवडेल, कारण ते कदाचित माझ्या आईच्या रूपामध्ये येणार असेल आणि जे आईचे लाड मला काही करायचे राहून गेले ते आता नातीच्या रूपामध्ये तिचे करता येतील मला.
उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
निश्चितच तिच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे आणि ती एक चांगली माता निघेल.
ला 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 ला.